तर 500हून अधिक धमकीचे फोन आल्याची माहिती स्वतः कुणाल कामराने NDTVशी बोलताना दिली. जीवे मारू, कापून टाकू अशा प्रकारच्या धमक्या आल्याची माहिती कुणाल कामराने दिली आणि हे सगळे कॉल शिंदे गटानं केलेत, एकही कॉल भाजपच्या कार्यकर्त्याकडनं आला नाही असंही कुणाल कामरानं NDTV सोबत साधलेल्या संवादात म्हटलंय. दरम्यान आपण बघतोय की आता वारंवार धमकीचे फोन कॉल्स येऊ लागलेले आहेत आणि स्वतः कुणाल कामरानं NDTVशी बोलताना ही माहिती दिली आहे. 500 पेक्षा जास्त धमकीचे फोन आल्याची माहिती स्वतः कुणाल कामरानं NDTVला दिलेली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया कुणाल कामराचा NDTV सोबत संवाद. 500हून अधिक धमकीचे फोन कॉल्स कालपासनं मला आलेले आहेत. जीवे मारू, कापून टाकू अशा प्रकारच्या धमक्या सातत्यानं दिल्या गेल्या. हे सगळे फोन शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी केले. आतापर्यंत आलेल्या धमकीच्या फोनमध्ये भाजपचा एकही कार्यकर्ता नव्हता. कदाचित मला असं वाटतंय की भाजपलाही शिंदे आवडत नाही.